नमस्कार फ्रेंड, पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे दीपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त मटण बनवणार आहे, मस्त तांबडा रस्सा झणझणीत आणि सुक्कं चिकन मटण बनवणार आहे. आता भरपूर दिवस झाले हे बनवलाच नव्हता बरं का, तर मग आज ठरवलं की आज मस्त बनवूया तांबडा रस्सा आणि मस्त आपलं झणझणीत सुक्कं मटण, खूप छान लागते. म्हटलं चला गप्पा मारत मारत आता हे लसण सोलून घेऊया, कारण की ह्यो गावाकडचा लसूण आहे पण वेळ लागतोय सोलायला, त्याच्यामुळे म्हटलं गप्पा मारत मारत आपलं लसण पण सोलणं होतं आहे आणि मटण पण आपलं शिजू घालूया. आता आपल्याला मटण शिजू घालायचे, त्यासाठी मी लसण सोलत आहे. थोडी अद्रक पण घेतलेली, अद्रक पण साफ करायची. आणि ह्यो गावरान लसण आहे, स्वाद खूप छान लागतो बरं का. लसण थोडा जास्तच टाकायचा मटणामध्ये, खूप छान लागते. आता मुलगा बोलला, माझा मुलगा खात नाही आहे मटण एवढं, पण आता जबरदस्तीने त्याला सवय लावायची आहे. भाजी चपाती खातो तो, पण मटण खात नाही आहे. आणि थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होत असेल तर समजून घ्या, लवकरच आपला माईक पण येणार आहे. चला मग आपलं लसूण सोलून घेऊया पटापट आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर ही रेसिपी मी याच्या अगोदर टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती, पण म्हटलं चला आज गप्पा मारत मारत तुमच्यासोबत आपण रेसिपी शूट पण करू, थोड्याफार गप्पा पण होईल आणि आपली रेसिपी पण होईल. त्यासाठी हे व्हिडिओ तुमच्यासाठी एक खास. झाली का तुमची दिवाळीची तयारी चालू? फराळ वगैरे बनवावं लागेल दिवाळीची, कोणाला गावाला जायची घाई तर कोणाला फराळाची घाई. आता आम्ही पण जाणार आहे गावी एक्झाम झाल्यावर मुलाची. तुम्हाला आमच्या गावाकडचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणारच आहे, नक्की बघा. आणि मी टाकणार आहे, प्रयत्न करणार आहे. गावी गेलं तर कसं आळस भरतोय, आईच्या खास करून आईच्या घरी गेल्यावर काम करा वाटत नाही, तिथं आयतं खायचं आयतं राहायचं मजे के साथ, काही कामाचं टेन्शन नाही आहे. आणि मम्मी नवीन नवीन देती बनवायला, बाई तुला काय खायचं म्हणून, ह्यो मोठा मेन प्रॉब्लेम आहे. आणि आपल्या घरी कसं पटापट काम होतं आहे, आपल्या आईच्या घरी होत नाही ना, आई सांगत पण नाही आहे, जाऊ दे आपलं लेकरू नांदून आलं म्हणून असं होते. माझ्यासोबत असंच होतं आहे, मम्मी काही काम करू देत नाही आणि वहिनी पण करतात, आई पण करतात की आबत खायचं बसायचं ऑर्डर सोडायचं हे खायचं म्हणून असं काही आहे. चला आता आपलं, आणि उपवास होता ना तर मटण खायची इच्छा झाली होती, त्याच्यामुळं म्हटलं चला आता मस्त झणझणीत ओल्या नारळा खोबऱ्याचं बनवणार आहे. मी मिस्टर गेलेले आहे मार्केटला, मी त्यांना सांगितलेलं आहे की हे घेऊन या म्हणून, खोबरं ओलं सुक्कं आहे घरामध्ये, पण मी ओल्या खोबऱ्यामध्ये बनवणार आहे. मटण म्हणसा तर एक नंबर बनतं आहे, हॉटेलला मागं आहे, हॉटेलपेक्षा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा, तेव्हा तुम्हाला समजाल. तुम्ही बोलता तुमच्या रेसिपीची तुम्ही तारीफच करणार, पण तसं काही नाही.
चिकन पण बनवू शकता तुम्ही अशा प्रकारे, मटण पण बनवू शकता. खूप म्हणजे खूपच भारी लागते. मस्त भाकऱ्या पण बनवणार आहे मटणासोबत. मिस्टर सांगून गेलेले आहे की भाकर बनव म्हणून. चाकू कुठं ठेवलेला आहे भांड्यामध्ये बघते मी एकदा. आता आपला लसण पण सोलून झालेला आहे. मसाल्यामध्ये पण मी लसण वापरणार आहे आणि अद्रकीचा तुकडा थोडा साफ करून घेते आणि लगेच भाजीमध्ये ॲड करते. जरा टाईम झाला, माझ्या मागं दुसरं काम होतं. आमचं ह्या टायमाला पाणी येते संध्याकाळचं, त्याच्यामुळं मग पाणी वगैरे भांडे वगैरे घासावं लागतात. नाहीतर मी लवकर शूट करणार होते. म्हटलं रेसिपी शूट करायला कसा वेळ लागतोय ना, पटकन होत नाही आहे. आणि मुलं आल्यावर डायरेक्ट बोलता पण येत नाही आहे. टी व्ही चालू करतात. आता मी टी व्ही फॅन वगैरे सगळं बंद केलेलं आहे आणि ती आल्यावर फॅन चालू करतात, गरम होतंय. तर आता खूप दोन चार म्हणजे दोन चार दिवस झाले पाऊस नाही आहे, तर खूप असं खूपच गरम होतंय. आता हे ना आपण मस्त खलबत्त्यामध्ये आपली आलं लसणाची पेस्ट तयार करून घेऊया. मी अजिबात रेडीमेड वापरत नाही आहे, कारण की आमच्या शेतातला भरपूर लसण असतोय, त्याच्यामुळे मी तेच वापरते. मस्त आता आपलं एकदा बारीक करून घेऊ. आता ना आपलं मटण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय, कांदा पण चिरून घेतलाय, आलं लसणाची पेस्ट पण रेडी झालेली आहे. आता आपण लगेच मटण शिजायला टाकूया. मसाला पण भाजायचा आहे, म्हणजे दोन भाज्या करायला जरा वेळ पण लागतोय. तांबडा रस्सा आणि सुक्क मटण करायला टाईम लागतो. मसाला पण आपल्याला जास्त भाजावा लागणार, कारण की दोन करायचं आहे. त्याच्यामुळे तेल तुम्ही जेवढं आवडतं तेवढं तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. कुकरामध्ये कसं पटकन शिजतंय, टाईम पण लागत नाही, त्यासाठी कुकराचं ऑप्शन एकदम छान आहे. इकडं मटण शिजायला टाकू आणि इकडं मसाला भाजून घेऊया, पटकन रेडी होते, टाईम पण लागत नाही. मी असंच करते, पण आता पटपट आवरायचं आहे, टाईम झालेला आहे. आणि भाकऱ्या बनवायचं म्हटल्यावर मला भाकऱ्या लई सोप्या पडतात, पटापट बनतात भाकरी. आणि चपात्याला पीठ भिजूस तर तिकडं दोन भाकरी होऊन जातात. मटण आणि भाकरी छान लागतात. चला आता तेल गरम झालेलं आहे, आपला कांदा पण टाकूया. बारीक चिरून घेतलाय कांदा मस्त. कांदा परतून घेऊया व्यवस्थित. आलं लसणाची पेस्ट घालूया. बंदीच घातली मी, थोडी जास्तच यूज करायची, म्हणजे चव छान लागते भाजीला, चव छान येते त्याच्यामुळे.
मटण आपण हे टाकलं आलं लसणाची पेस्ट, मटणाला चव छान येते. आणि फिक्कं मला म्हणजे मी दोन का होईना शिजल्याच्या नंतर मला आवडतं खायला, दोन पीस खात असते मी, नंतर मग भाजी बनवायची, छान लागते. आणि आमच्या मिस्टरांना काही माझ्या मिस्टरांना काही आवडत नाही एवढं मटण, एक सवय नाही त्यांना, पण आता मग मी थोडं थोडं देत असते खायला, काम करावं लागतं म्हणून खातात, पण खात नाही आमचा माणूस, असं आहे. थोडी हळद टाकते, स्वाद खूप छान यायला लागला. आता मटण शिजायला घातलं ना तर मग आणखी छान येते. आणि मटणामध्ये आहे ना थोडा खडा मसाला यूज करायचा, खडा मसाल्यानं भारी चव येते, जास्त नाही बरं का. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही करू शकता, तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार. थोडंफार जास्त पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं, भारी लागते. चला आता सगळं परतलंय आपलं, लगेच त्याच्यामध्ये मटण शिजायला घालून घेऊया. आणि गरम पाणी यूज करूया आपण. गरम पाण्यानं थोडं जास्त टाकू गरम पाणी, कारण की आपल्याला आहे ना हे तांबडा रस्सा बनवायचा आहे. पांढरा रस्सा मी बनवत नाही, तांबडाच बनवणार आहे. मुलीने सांगितलं माझ्या तांबडा रस्सा बनव म्हणून. थोडं मीठ टाकलं चवीप्रमाणे. आता दोन मिनटं याला असंच ठेवून देऊया, याला पाणी सुटते. आणि आपण थोडं गरम पाणी करायला ठेवूया एका टोपामध्ये साईडला. गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया. गरम पाण्यानं छान येते. तुम्हाला जर टोपात नसेल करायचं तर साईडला पण करू शकता, त्याचं काही टेन्शन नाही आहे. मी दुसऱ्या टोपात करते, तोपर्यंत ते चांगलं मसाल्यामध्ये आणि मिठाच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये चांगलं आपलं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे मटण, नंतरच त्याच्यामध्ये गरम पाणी. आणि तुम्ही कमी टाका जर तुम्हाला तांबडा रस्सा नसेल बनवायचा तर. मी तांबडा रस्सा बनवणार आहे म्हणून थोडं जरा जास्त जास्त पण नाही भसकवलं, थोडंच टाकायचं बरं का. त्याला मस्त पाणी सुटलं आहे आता. तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया मसाला भाजण्यासाठी. मी दोन मोठाले कांदे घेणार आहे. आता कांदे मोठा मोठाले दोन कांदे घेते. कांदे पण घरचेच आहे बरं का, आमच्या शेतातले.
कांदा चांगला मसाला भाजला ना चव छान येते भाजीला. आता चांगलं पाणी सुटू द्यायचं, चांगलं परतू याच्यामध्ये हे करून घ्यायचं आहे आपल्याला भाजी सॉरी मटण याच्यामध्ये चांगलं शिजून घ्यायचं. दोन मिनटं थोडं पाणी आटून घ्यायचं त्याचं आणि नंतर पाणी टाकायचं. हे चांगलं गरम पाणी झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मुलाचं मुलं आले तर कसं आहे मग मला बोलायला होत नाही, मुलं दांगडू पण करतात, टी व्ही पण चालू करतात, त्याच्यामुळं मग मला मी नंतर व्हॉइस ओव्हर करते. ते नाही आहे तर तोपर्यंत म्हटलं चला थोडं आमनासामनी बोलून घेऊया. काहून की एका ताईच्या चॅनलवरती प्रॉब्लेम झाला होता ना, त्याच्यामुळे मी त्या ताईचा व्हिडिओ बघितला होता की त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यांनी दुसऱ्याचं कंटेंट चोरलंसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला त्यांना काहीतरी प्रॉब्लेम झाला, कारण की त्या डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर बोलत नव्हत्या, व्हॉइस ओव्हर करत होत्या आणि त्यांचे सबस्क्रायबर बऱ्यापैकी आहे आणि चॅनल पण चांगलं आहे, पण त्यांनी त्या कारणामुळं त्यांचे व्हिडिओ डिलीट केलेले आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण असंच बोलूया, परत हे व्हायला नको. आता सगळं ए आय आलेलं आहे आणि आपण म्हणून मी जास्त करून असं पहिलं पण मी बोलत नव्हते आणि माझ्याकडं माईक नव्हता, त्याच्यामुळं मी जास्त हे पण करत नव्हते, व्हॉइस ओव्हरच करत होते. पण म्हटलं चला आपण असं पण बोलून बघूया. तसं तर मी जास्त व्हॉइस ओव्हरच करत होते. याच्या अगोदर माझ्या रेसिपी तुम्ही बघतच असाल की व्हॉइस ओव्हरच करत होते मी, याच्यावर मी डायरेक्ट बोललेच नाही आहे. पण आता मी बोलते कारण आपल्याला प्रॉब्लेम नको व्हायला. आता याच्यातलं सगळं पाणी आटून गेलेलं आहे. आता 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 मी दोन ग्लास पाणी दोन ग्लास पाणी मी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया, गरम केलेलं पाणी. मी दोन ग्लास पाणी ॲड केलं आणि मीठ पण टाकलेलं आहे चवीप्रमाणे. मस्त मिक्स करून घेऊया आणि मस्त दोन तीन शिट्ट्या दणकावून चांगल्या मारून घेऊया, कारण की कसं आहे ना आपल्याला मटण व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे आपलं. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आपण. तवा पण ठेवला आहे मी गॅसवरती. मसाला पण भाजून घ्यायचा आहे. आता बोलता बोलता दोन कांदे दोन कांदे कट केलेत मी. आता आमचं ओलं खोबरं कधी येते काय पता, तोपर्यंत म्हणलं मी बाकीचा मसाला वगैरे सगळा भाजून घेते आणि मग मग मस्त हे भाजून घेऊया. खोबरं नंतर भाजून घेऊया. मी ओलं खोबरं यूज करणार आहे. जर नाही आणलं ओलं खोबरं तर मी सुक्कं खोबरं आहे माझ्याकडं, मग मी तेच यूज करणार आहे. थोडं आपण तेल टाकून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे मग, आणि खडा मसाला पण थोडा काढून घेते मी.
मुलांना टाईम आता एक्झाम चालू आहे त्यांचे, फर्स्ट सेमिस्टर आहे, त्याच्यामुळे मग जरा काही झालं नाही, रिव्हिजन रिव्हिजन झालं नाही तर मी सोडत नाही आहे, लेट सोडते जरा, त्याच्यामुळे टाईम होतो आहे. त्याच्यामुळे म्हटलं आपण तोपर्यंत मसाला करून घ्यावा आणि मसाला झाला की भाज्या झाल्या की लगेच भाकऱ्या पण टाकून घ्यायच्या पटकन, सगळं काम आवरते, क्लिअर होतं आपलं रेडी, कामाचं काही टेन्शन नाही आहे, पटापट होते. एकदा स्वयंपाकाला लागल्यावर कितीकच करायचा स्वयंपाक पटकन होतोय, पण कसं आहे आपल्या ते दिमागात असते टाईम झाला टाईम झाला टाईम झाला असं. तेल टाकलं की लगेच कांदा भाजून जातोय आपला. आणि कुकरमध्ये मटण पण टाकलंय, मटण पण शिजतंय. थोडा लसण सोलते, भाजीला लसण लागन. आता एक गाठा घेतलाय मी, पहिले दोन गाठे टाकले, थोडा टाकते म्हणजे याच्यामध्ये जरा चव जरा आणखीन आपण वाढवूया. लसण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण भाजी म्हणसान तर लय एकच नंबर हटकेच. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही दोन भाकरीच्या ऐवजी चार भाकरी खासाल, ही माझी गॅरंटी आहे. अशा प्रकारे जर केलं तुम्ही तांबडा रस्सा आणि सुक्कं मटणचं खूपच छान लागतं. आणि त्या दिवशी पुरणपोळी मी बनवलेले, पुरणपोळीचा व्हिडिओ बनवला होता, पुरणपोळ्या बनवल्या होत्या, पण त्या दिवशी आमटी खूप छान लागली होती. आज आमटी बनवायची होती, मुलीने सांगितली होती मला आमटी बनव म्हणून, पण काय झालं ना, मी तिला बोलले की बनवते आमटी, पण मग मिस्टरांनी मटण आणलेलं, काल नव्हतं आणलं, मटण संपलं होतं, मग आज आणलं. त्याच्यामुळे म्हटलं कसं आहे मटणच होऊन जाऊ दे, आता उद्या बनवूया आमटी. ठीक आहे बोलले, आता काय बोलते, म्हटलं उद्या बनवते आमटी. आमटी तर डाळ शिजून मी बनवणार आहे. असं तिला त्या दिवशी चपाती संपली, पुरणपोळीच खाल्ली, तिला आमटी खायची तिची इच्छा राहिली. म्हटलं ठीक आहे चला मग आपण बनवूया नेक्स्ट वीक. आज बनवायची होती, आता उद्या बनवणार आमटी. लसण पण सोडाय सोलायला वेळ लागते, म्हटलं चला गप्पा पण होत्यात आपल्या, आपण लसण पण सोलून होते, सगळं काम क्लिअर होते आपलं. चला मग आपण पटकन मसाला भाजून घेऊया. आता आपण व्हॉइस ओव्हर करूया, कारण की आमच्या घरातली टी व्ही चालू झालेली आहे, मुलं आलेली आहे, त्याच्यामुळं म्हटलं डायरेक्ट बोलायला येत नाही आणि सगळं रेकॉर्ड होतं आहे, आणि त्याच्यामुळं म्हटलं चला आपण व्हॉइस ओव्हर करूया. मसाला भाजून घेतला, मसाला मग कांदा वगैरे भाजून घेतला होता आणि खोबरं आलं नव्हतं आमचं, जरा लेट आलं. मग लेट आल्याच्यानंतर लगेच सगळा मसाला भाजून झाल्याच्यानंतर मस्त तेल टाकलं आणि ओलं खोबरं भाजून घेतलं. ओल्या खोबऱ्यामध्ये बनवलं होतं आणि दोन एव्हरेस्ट आणल्या होत्या पुड्या, कारण की म्हटलं सुक्या मटणामध्ये एक पुडी टाकून देऊया आणि एक आपण रस्सा बनवणार आहे.
त्याच्यामध्ये एक पुडी टाकून देऊया. दोन टा आणल्या आल्या लगेच टाईम झाला होता ना, तर मग एक एका गॅसवरती मटण बनवायला लागले आणि एका गॅसवरती मी तांबडा रस्सा बनवायला लागले. म्हटलं दोन्ही पण मसाले भाजून घ्यावं सारखेच. आणि कसं होतं ना, गडबड होती कधी कधी. काय होतं ना, एका भाजीमध्ये जास्त मसाला पडतो आणि एका भाजीमध्ये कमी मसाला पडतो. त्याच्यामुळे मग मी काढून घेतला. म्हटलं सारखंच सारखंच मसाला त्याच्यामध्ये टाकून देऊया. पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं आणि म्हटलं ह्यो मसाला तळेपर्यंत टोपातला पण तळतो आहे, आपलं मटण पण होतं आहे, तांबडा रस्सा पण होतो आहे आणि दोन दोन भाज्या बनवायच्या म्हणल्यावर टाईम पण लागतो आहे. आणि पहिली गोष्ट काय आहे, शूट करायच्या टायमाला पण टाईम होतो. मग कॅमेऱ्यामध्ये बघत बघत करावं लागतं आहे, बराबर आपला कॅमेरा सेट झाला का नाही, बरोबर दिसतं आहे का नाही, हेच प्रॉब्लेम जास्त येतो आहे. त्याच्यामुळे मग जेवण बनवायला ज्या ठिकाणी आपल्याला अर्धा तास लागत असतो जेवण बनवायला, जर आपण शूट करत असतो तर एक घंटा असं होतं आहे, म्हणजे अर्धा तास आपला एक्स्ट्रा जातो, म्हणजे बघत बघत बनवावं लागते. आणि मग टाईम झाला होता म्हणून मग काय केलं, म्हटलं दोन्ही गॅसवर साईडला करून घ्यावे आणि लगेच जेवण बनवायला लागले, जेवायला लागले, सॉरी जेवायला बसल्यावर तवा मग थोडा राईस टाकून देऊया असं ठरवलं होतं मी आणि तसंच केलं. मग भाकऱ्या पण बनवायच्या राहिल्या होत्या ना, मग सुक्कं मटण लगेच कढईमध्ये बनवायला घेतलं आणि तांबडा रस्सा मी एका टोपामध्ये बनवून घेतला. सुक्कं मटण पण खूप टेस्टी बनलं होतं आणि तांबडा रस्सा पण खूपच टेस्टी बनवला होता. रात्री काही रात्री खाऊन सकाळी पण खाल्लं होतं, एवढं झालेलं. आणि आमच्या घरामध्ये एवढं काही मुलं खात नाही, मिस्टर पण खात नाही आहे, थोडं थोडंच खातात चाकत माकत आणि मीच तेवढी खाणारी आहे मटण. त्याच्यामुळे मग ते थोडं थोडं खाल्ल्यावर मग उरतं आहे. तर मग सकाळी पण एक ब्लॉक टाकलेला आहे, उरलं होतं मग मटण. तर एवढं मोला मागाचं फेकून कशाला द्यायचं आहे असं होतं ना, फेकून देऊ वाटत नाही. मग म्हटलं आपण जेवढं खायचं तेवढं खा. आणि तांबडा रस्सा एवढा नव्हता उरला, पण मटण उरलेलं होतं, पण तांबडा रस्सा पण भारीच बनला होता. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. आपल्याला हॉटेलमध्ये काही जायची गरज नाही, आपण घरच्या घरी हॉटेलसारखं सहजच बनवू शकतो. फक्त जरा व्यवस्थित पद्धतशीर लक्ष देऊन बनवायच्या भाज्या, मटण वगैरे आणलं तर. पण ह्या प्रकारे बनवलं तर भारीच बनतं आहे. मग लगे सुक्कं मटण पण बनवून झालं आपलं बोलता बोलता. तांबडा रस्सा पण बनवला, म्हटलं कडून घ्यावं पटकन आणि साईडलं भाकरी पण बनवून घ्यावी. मग लगेच आपलं मटण पण फ्राय करून झालं होतं, मस्त मसाल्यामध्ये तडतडून घेतलं. म्हटलं थोडा मसाला उरला आहे, एव्हरेस्ट मटणवाला आणला होता, थोडा थोडा वरतून टाकून दिला आणि पुडी साईडला ठेवून दिली. मग म्हटलं चांगलं उकळी काढून घ्यावी. आणि काय झालं ना, कोथिंबीरच आणली नव्हती मिस्टरांनी, थोडीच होती, मग मी त्याच्यातच ॲडजस्ट केलं बरं का. आता कसं आहे, थोडी आणली की मग वर भाजीत टाकायला संपून जाते, मग थोडीच होती, मग मी तीच टाकली. म्हटलं आता मग मुलं पण कंटाळले होते खाली जाऊन आणायची, तर मग मी थोडी थोडीच टाकली दोन्ही याच्यामध्ये, मटणमध्ये पण आणि रश्श्यामध्ये पण. जरा तुमच्याकडं असेल तर जास्त यूज करा.
मी थोडी वाटण्यामध्ये पण टाकली होती आणि थोडी वरतून कट करून टाकली. मग आता मटण आपलं साईडला खाली उतरून ठेवलं, मस्त कडलं होतं तर. आणि आपलं भाकरी बनवायच्या राहिल्या होत्या. मग साईडच्या गॅसवरती जो आपला तांबडा रस्सा आहे तो पण व्यवस्थित कडून घेतला, भाकऱ्या पण बनवून घेतल्या. आता बस तुम्ही बघतच असाल, बेसिंग भांड्याने गच्च भरलेलं आहे आणि भरपूर असे भांडे पण पडले होते. म्हटलं अगोदर भाकऱ्या बनवून घ्यावे आणि लगेच मग किचन पण साफ करून घेतलं आणि नंतर जेवण केलं. थोडा भात राहिला होता बनवायचा आणि मटण मटण बनवायचं असलं तर मग थोडा भात बनवावंच लागतो. आणि मुलं कसं आहे खातात मट रश्श्याबरोबर छान लागतं आहे, त्याच्यासाठी मग थोडा भात बनवला होता, दोन तीन भाकऱ्या बनवून घेतल्या आणि भांडे वगैरे सगळं किचन साफ करून घेतलं अगोदर, नंतर जेवण केलं. बघा आपलं मटण पण सुकं मटण पण रेडी झालं, एकदम छान बनलं होतं, मस्त झणझणीत बनलं होतं. आणि तांबडा रस्सा पण रेडी झाला. फक्त कोथिंबीरीची थोडी कमी होती, कमी टाकलेली होती. मस्त कट आला होता, बघू शकता. मस्त भाकऱ्या पण झाल्या, त्याच्याबरोबर काकडी घेतली आणि कांदा घेतला, लिंबू. तर म्हणसान तर एक नंबर झालं होतं जेवण. तुम्ही पण असं नक्की एकदा ट्राय करा, खूप छान बनलं होतं. चला आता दुसऱ्या अशाच रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा, आरामात मस्त मटण झणझणीत बनवून खा. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching. Bye.